आपल्या जीवनात मिठाची चव खूप महत्त्वाची आहे. जेवणात मीठ जास्त असो किंवा कमी, नुकसान होतं. मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्या दूर करते आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या देखील दूर करते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि राहुकेतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील प्रभावी मानले जाते. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायामुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात. चला जाणून घेऊया मिठाच्या या फायद्यांविषयी. मिठाच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. ज्योतिषशास्त्रानुसार लाल कपड्यात संपूर्ण मीठ आणि मिठाची गाठ बांधून घराच्या मुख्य दरवाजावर बांधा. तुम्ही तुमच्या कामाच्या जागेवर मुख्य दारावर देखील ते टांगू शकता, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा आत जाणार नाही आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होईल. तसेच मीठ लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवता येते. असे केल्याने मंदी संपते आणि लाभाच्या संधी उपलब्ध होतात अशी मान्यता आहे. राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर होतो. राहू केतूला शास्त्रात छायाग्रह मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार मीठ आणि काच या दोन्हींचा संबंध राहूशी आणि नकारात्मक ऊर्जा केतूशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत फक्त एका काचेच्या भांड्यात मीठ भरा आणि बाथरूममध्ये ठेवा. असे केल्याने राहू आणि केतूच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते, ज्यामुळे सुखशांती आणि समृद्धी प्राप्त होते. लक्षात ठेवा की 15 दिवसांनी मीठ बदलत राहा. कुटुंबातील भांडणे. जर कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद किंवा भांडणे होत असतील तर दररोज पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून टाकावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वातावरण शुद्धता वाढते. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि ते नेहमी एकमेकांना साथ देतात. जर तुम्ही हा उपाय रोज करू शकत नसाल तर किमान मंगळवारी तरी करा. मिठामुळे डोळ्यातील दोष दूर होतात. जर कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या लक्षात आले असेल तर वरून चिमूटभर मीठ 7 वेळा टाकल्यानंतर ते मीठ बाहेर फेकून द्या किंवा वाहत्या पाण्यात टाका. असे केल्याने दृष्टीदोष दूर होतो असे मानले जाते. तसेच कोणत्याही व्यक्ती अडथळा दूर करण्यासाठी मूठभर बारीक मीठ घ्या आणि संध्याकाळी डोक्यावर आदळल्यानंतर दरवाजाबाहेर फेकून द्या. हे सलग 3 दिवस करत राहा. मिठामुळे आर्थिक संबंधित समस्या दूर होतात. काचेच्या ग्लासामध्ये मीठ आणि पाणी मिक्स करून घराच्या उत्तर-पूर्व दिशेला ठेवा आणि नंतर त्याच्या मागे लाल रंगाचा बल्ब लावा. जेव्हा पाणी सुकते तेव्हा ग्लास स्वच्छ करा आणि नंतर पुन्हा मीठ घाला आणि पाणी भरा. असे केल्याने पैशाचा ओघ कायम राहतो आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. मिठाच्या वापरामुळे वैवाहिक जीवनात सुधारणा होते. जर पती-पत्नीमध्ये मतभेद होत असतील किंवा एखाद्या गोष्टीवरून भांडण किंवा वाद होत असेल तर तुमच्या बेडरूममध्ये जाड किंवा खडा मिठाचा तुकडा ठेवा आणि मग महिन्यातून एकदा बदलत राहा. असे केल्याने वैवाहिक जीवन सुधारेल आणि प्रेम कायम राहील.